जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मेसेज आहे. आज आपण पाहणार आहोत पुढील दोन दिवस राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यात हवामान विभागाने आणि पंजाबराव डख यांनी पावसाची शक्यता वर्तवली आहे. पण त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण सर्वात आधी आपल्या या चॅनलवर हवामान अपडेट आणि सविस्तर बातम्या देत असतो. तर पाहूया आता कोणकोणत्या जिल्ह्यात हा पावसाची शक्यता वर्तवली आहे. विदर्भात वाशिम, वर्धा, यवतमाळ, भंडारा, बुलढाणा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, अमरावती आणि अकोला या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडासह मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकण भागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबई शहर या सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. आणि खानदेश भागात नाशिक, नंदुरबार, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आणि संपूर्ण राज्याचा विचार केला तर विदर्भ आणि कोकणात जास्त पावसाची शक्यता वर्तवली आहे. आणि तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहता मात्र आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामुळेच तुम्हाला पुढील हवामान अंदाज काय वर्तवला आहे ते पाहायला मिळत नाही. त्याच्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहता ते देखील कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडला का ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.